शहादा शहरात पाचव्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक उत्साहात पार पडली. शहादा शहरात पाचव्या दिवशी गणपती विसर्जन मिरवणूक अतिशय उत्साहात आणि जल्लोषात पार पडली. लहान मुले मुली, युवक युवती, सर्व गणेश भक्तांनी ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत बाप्पाला निरोप दिला. मिरवणुकीत आनंद आणि भक्तिभावाचे वातावरण अनुभवायला मिळाले. मेन रोडवरील जामा मशीद परिसरात सामंजस्याचे आणि ऐक्याचे सुंदर उदाहरण दिसून आले. येथे मुस्लिम बांधवांनी गणेश मंडळाचे अध्यक्ष यांना पुष्पहार अर्पण करून स्वागत केले. या जेस्चरमुळे सामाजिक सलोखा आणि धार्मिक सौहार्दाचे दर्शन घडले. दरम्यान, मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सतर्क होते. शहरातील प्रमुख चौकात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच वाहतूक नियंत्रणासाठी पोलिसांनी विशेष व्यवस्था केली होती. भक्ती, बंधुता आणि उत्साह यांचा मिलाफ झालेली ही गणेश विसर्जन मिरवणूक शहादा शहरात ऐक्याचे आणि सामंजस्याचे दैदिप्यमान उदाहरण ठरली. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24. अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.